काटे दिसत नाही तर काट्यांमध्ये त्याला फुलं दिसतात आणि तो फुलांचं वर्णन करतो. तसंच अण्णाभाऊ साठे सुद्धा एक अंगठे, म्हणजे त्यांचं पण शिक्षण झालेलं नव्हतं, सर्वांना माहिती आहे, परंतु ते कविता लिहायचे अण्णाभाऊ साठे. तर ते असेच मुंबईला कामासाठी जातात, त्यांची पत्नी घरी असते, त्यांना खूप तिची आठवण येते, प्रेम कविता आहे. तेव्हा ते तिकडे गेल्यावर त्यांना पत्नीची आठवण येते, पण पत्नीला आपण भेटू शकत नाही, म्हणून त्याच्यावरती कविता करतात. माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली, आणि माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. असं इतकं सुंदर म्हणजे कवीला दिलेली परमेश्वरानं ताकद आहे की कुठंतरी भावना मांडण्याची, जे कवितेच्या शब्दातून तो मोकळा होऊन जातो. अगदी माझ्या बाबतीत पण तसंच आहे की मला आलेलं दुःख मी कवितेतून व्यक्त करते. मला कुणाला सांगता नाही आलं तर मी माझे भाव, माझे शब्द त्या कवितेतून उमटवते आणि मोकळी होऊन जाते. कळतच नाही मला की इतकी माझी कविता होऊन जाते. असं गद्य आणि पद्य स्वरूपात कविता असते. तसेच विविध प्रकारच्या शैलींमध्ये सुद्धा कविता असते. मुक्त छंद कविता असते, कविता असते वृत्तबद्ध. आजकाल निघाले व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून अनेक ग्रुप चालवले जातात, त्याच्यामध्ये रोज एक विषय दिला जातो. मला तर वाटतं शाळाच आहे, मी अजून शाळेतच आहे, आणि एकच विषय दिला जातो, सगळ्यांनी त्याच्यावर कविता लिहा. पहिलं असं होतं का, तुम्हाला जराशी राग येईल बोलल्यावर, की आपल्याला विषय दिला जातो आणि कुणीतरी आपल्या कामाच्या व्यापातून सांगतो लिही याच्यावर कविता, लिही त्याच्यावर कविता. अरे पण आपल्याला वेळ पाहिजे, त्याच्यावर विचार केला पाहिजे. म्हणजे अनुभवाशिवाय लिखाण म्हणजे डोंकी वर्क म्हणावं लागेल. कदाचित राग येईल तुम्हाला, येऊन देऊ नका, मी चांगलं सांगते की मला असं आवडत नाही की व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्याच्यामधनं आपल्याला बोधरेशन दिलं जातं की लिहा कविता, एक विषय दिला जातो रोजचा आणि रोज आपण आपलं सगळं सोडून त्याचा विषय काय माहीत नसतं, एखाद्या गोष्टीचं नॉलेज नसतं आणि आपण लिहित राहतो. लिहायचं किंवा नाही हा आपल्या मनाचा प्रश्न आहे, आपल्याला काही कोणाचं जबरदस्ती नाही, परंतु असं लिखाण अनुभवाशिवाय लिखाण करू नये असं मी आवर्जून सांगेन. कवितेमध्ये शब्द, लय, यमक आणि इतर कलात्मक तंत्रांचा वापर केला जातो, ज्यामुळे वाचकाला कविता आकर्षित करते आणि तिच्या मनात एक विशिष्ट भावना निर्माण करते. कवितेला नसते जात, कवितेला नसतो धर्म, कवितेला नसते जात, कवितेला नसतो धर्म, कवितेला नसतो वंश आणि कवितेला नसतो पंथ. कवितेला कधी जात धर्म नसते, ती कोणालाही जशी आवडते तशी लिहिणारा सुद्धा कोणीही असू शकतो. इथे गर्व करायची गरज नाही, कवी हा कोणीही असू शकतो. कविता जशी कोणालाही म्हणजे व्यक्तीकडून निर्माण होऊ शकते तशीच ती कोणालाही आवडू शकते. अशा प्रकारे आज मला जे काही थोडंफार सांगता आलं अध्यक्ष या नात्यानं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यातून माझी एक आज कविता मी तेवढी म्हणणार आहे. कविता म्हणते. कवितेचा छंद कसा लागतो आणि कविता आपल्याकडून कविता लिहून कशी घेते, तर त्या संदर्भात ही कविता आहे. कवितेचं नाव आहे छंद कवितेचा. कविता म्हणते, छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता आनंद माझ्या मनाचा, रोज एक नवीन कविता आनंद माझ्या मनाचा, माझ्याकडून करवून घेतेस ओढून तू मला बसवतेस, रोजचा विषय वेगळा कशावरही लिहायचा लळा, तुझ्या विन जमते ना मला काहीतरी देते जगाला, छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता आनंद माझ्या मनाचा, ज्ञानाने डोके भरवतेस लेखणीने मोकळे करतेस, ज्ञानाने डोके भरवतेस लेखणीने मोकळे करतेस, तुझ्यामुळे व्यक्त व्हायला शब्दांतून मार्ग मोकळा, तुझ्यामुळे व्यक्त व्हायला शब्दांतून मार्ग मोकळा, भावनांचा गाव सगळा हात घालतेस हृदयाला, भावनांचा गाव सगळा हात घालतेस हृदयाला, छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता आनंद माझ्या मनाचा, लिहिण्याचे भाग्य मज the less जगाशी मला जोडलेस, लिहिण्याचे भाग्य मज the less जगाशी मला जोडलेस, जगताचा धनी व्हायला निस्वार्थी केलस मला, जगताचा धनी व्हायला निस्वार्थी केलस मला, सुंदर जगावर लिहायला कवितेतून निसर्ग आपला, सुंदर जगावर लिहायला कवितेतून निसर्ग आपला, छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता आनंद माझ्या मनाचा, जीवन तू छान भासवतेस दृष्टी ती तू मज देतेस, जीवन तू छान भासवतेस दृष्टी ती तू मज देतेस, मनोरंजन थोडे करायला सुखदुःखांचा मेळ सगळा, मनोरंजन थोडे करायला सुखदुःखांचा मेळ आयुष्य आनंदी राहायला हर्ष मिळतो साऱ्या जगाला. आयुष्य आनंदी राहायला हर्ष मिळतो साऱ्या जगाला. छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता, आनंद माझ्या मनाचा. छंद मला लागला तुझा नवीन निर्मितीचा, रोज एक नवीन कविता, आनंद माझ्या मनाचा. रोज एक नवीन कविता, आनंद माझ्या मनाचा. रोज एक नवीन कविता, आनंद माझ्या मनाचा.
धन्यवाद. अध्यक्षांनी लांबलेलं भाषण शॉर्टकटमध्ये म्हटलं असं वाटतंय, त्यांनी मनोरंजन केलं.